तर नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तेजस कदम तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, दुपारी एक वाजल्यापासून जो पाऊस चालू झालो ना, आता संध्याकाळचे सहा वाजले, तर पाऊस थांबलोच नाही हा. तर पावसाचीच अपडेट तुमका या व्हिडिओत मी देणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता व्हिडिओ बघा लास्टपर्यंत. तर मित्रांनो बघू शकता किती पाऊस लागता, एकदम भरलो हा जोरदार. समोर बघता आमचा उसवटी मंदिर. आज तुफानच पाऊस लागता, पूर्ण दुपारी चालू झाला होता, अजून आता तो संध्याकाळपर्यंत थांबण्यापैकी नाही हा. लय जोरात लागतंय बघा. मित्रांनो पाऊस बघा मुसळधार चालू झालो हा. बेडकी पण बोमाटता इकडे. आज हौरच नेणार हा. बघूया पाणी बिनलं तर तुमका दाखवीन. आता तर एकदम काळोखच केला आणि जोरच धरला ना. तर मित्रांनो आपण नदीवर जाऊन येऊया. पाणी किती साईला बघूया पावसाचा नदी. आज भरपूर म्हणजे भरपूरच पाऊस लागता आणि आज हौर घालणार पूर्ण. आता सगळी शेतातली माणसं घराकडे गेली. पाऊस जेवढं लागता ना तुफाना, यावर्षी तर सर्वात जास्त जोरात पाऊस लागता. हे बघा खालचे सगळे मळे भरले. सर्व पण आता येईल आठ दिवसात होत तयार. हे बघा, आणि गाजता पण वरती. आज काय पाऊस थांबणार नाही अजिबात. मित्रांनो लयच जर पाऊस लागलो ना तर ते खालच्या मळ्यांपर्यंत पाणी येता नदीचा. हे खालचे समोरचे मळे आहेत ना तिथपर्यंत नदीचं पाणी येता. हे बघा मधी मधी उजला.
तुमका मी वरसूनच दाखवतोय नदीचा पाणी. तर मित्रांनो, आता मी फेसबुकला पण व्हिडिओ टाकतोय, म्हणजे माझ्या प्रोफाईलवरच टाकतोय, पेज नाही बनवलंय. तर तेजस कदम या पेजला फॉलो करा तुम्ही प्रोफाईलला, तर तरी पण तुमका हेच व्हिडिओ बघूक मिळतील. हे बघा, अकडे सगळी उकळ करून झाली हा. आज पाऊस पूर्ण थांबणार नाही, वर बघू शकतास किती लागता तो, भरपूर म्हणजे भरपूर पाऊस लागता. ही आमची गणपतीची वाट. तर आता मी काही नदीवर म्हणजे आतमध्ये जाणार नाही हा, वरनाच तुमका दाखवतोय पाणी. आणि मग पाऊस जरा कमी झाला तर बांधात पण जाऊन येऊया, कारण ह्यो आता रातभर लागतच राहणार आणि उद्या सकाळी मोठो हौर येत. हे बघा, नदीत जास्त पाणी येईल ना, हे समोर ते झाडांकडनं जाता आणि थंयच आमची गणपती ठेवूची जागा. नाही नाही, नदी गेलो हौर इलो मोठो. ह्या बघा बाबा माझ्या, नदी भरली पूर्ण. समोर बघू शकतास तुम्ही. आता तिवरा खालना पाणी जाऊ लागला. तिवर म्हणजे हे तिवराचं झाड हा, आणि थंयसून पाणी जाऊ लागलं की लोक म्हणतात तिरव तिवराकडनं पाणी जाता. ह्या बघा, भरपूर इला पाणी या, अखंड जोरात जाऊ लागला. आता मागा सगळीजण कमेंट करतील पाऊस बीस लागता हौर इलो तू जाऊ नको नदी विधीक म्हणून. पण मित्रांनो, जास्त अजून काय एवढं लागलो नाही या पावसा. पण मोठं पाणी इला तर, मोठा पाणी इला तर आम्ही काही जायत नाही. तर एवढा तुमका वरसूनच दाखवलंय, कारण खाली आता मी जात नाही. या झाडांकडनं ना, या खालच्या मळीतनं पाणी जाता पूर्ण मोठं हौर इलो की. तर आता आपण बांधात जाऊया. नदीचं पाणी बघलास तुम्ही, कारण माका आता भीती वाटता म्हणून मी नाही तिकडे जायचं. आणि आणि कसा होता मित्रांनो, पहिल्या काळात अकडे धरण न होता ना, त्यामुळे नदीचं पाणी पावसावर अवलंबून असायचं. पण आता काय होता, आपण पावसावर अवलंबून नाही, नदी मधीच जर धरणाचं पाणी सोडल्यान ना तर एकदम अचानक मोठं हौर येता आणि माणूस जर समजा पाण्याजवळ असलो उभो त्याला समजणार पण नाही एवढा पाणी खायला येईल आता.
कारण दरवाजे खोलले ना की लय जोरात पाणी येतं, म्हणून नदीकडे जरा भीती वाटतं. पण आता तुमका दाखवूसाठी मी जरा जवळ गेलोय, नाहीतर काय मी जायत नाही. आता बांधात जाऊया. बांधात कसा पावसाचाच पाणी, पाऊस कमी झालो की कमी होता आणि वाढलो की जास्त येता पाणी. हय तसा नाही नदी, पाऊस असो किंवा नसो कधीही सोडतात पाणी. चला आता बांधात जाऊन बघूया कितीचा पाणी येईल आता. तर मित्रांनो आता मी बांधात चाललोय, आता बांधात जाऊन बघूया कितीचा पाणी येईल आता. आणि नदीवर नाही लाव, बांधात जाऊया. आता भरपूर येईल असणार, कारण दुपारी एक वाजता पाऊस सुरू झाला ना, आता सहा वाजले तरी पाऊस चालू आहे अजून. चला आता बांधात जाऊया डायरेक्ट. हे बघा एकदम मस्त वाटता. हे आमच्या वाडीतला मैदान हा, आणि वरती बघा एकदम पाऊस भरलो हा. आणि ह्यो काय आज रात्रपर्यंत तर काही जाणार नाही, उद्या सकाळपर्यंत. ह्या या साईडला खालच्या साईडला हे आमचा मैदान हा. हय जानेवारी महिन्यात मॅच असतात. मॅचीचो आपण एक पण व्लॉग बनवलेलो नाही हा. तर बघूया, इकडे मस्त वाटतं एकदम भारी. तर पहिले खालच्या साईडला जाऊया, खालच्या साईडला बघूया किती पाणी येईल आता. त्याच्यावरनं आपला अंदाज येईल की वरती बांधात किती पाणी येईल आता. बांधात काय पहिल्याकडे जाऊ गावाचा नाही, कारण पाणी भरपूर येईल असतं ना. तर चला जाऊया. आणि तैसून जमला तर आपण वर मोरीवर पण जाऊन येऊया. मोरी म्हणजे पुलावरती, तिकडे पण पाणी भरला म्हणतं. येऊया जाऊन आधी खालच्या साईडला इकडे बघूया. तर चला, ही जुनी वाट, थंयसून आम्ही जायचो पहिले. आता एवढा काय कोण जायत नाही, त्यामुळे सगळं हे झाला, जंगलच तयार झाला. तरी सगळी कवळ काढा. आवाज तर जोरदारच येता. आधी खालची साईड अकडची बघूया. आवाज तर मित्रांनो लय जोरात येता. अरे चरात तर भरपूरच पाणी येईल हे बघा. सराचे तिकडचे वरचे दरवाजे त्याचे उघडे तरी पण हय किती पाणी येईल बघा. हे चर म्हणजे आमच्या समोरून पाणी जाता ना, तो हे चर आहे शेतीसाठी पाणी जाता, म्हणजे लावणीसाठी. हे बघा तो चर आता खाली वाडीत गेलो, तिकडून बांधातनच पाणी येतं वरच्या साईडला. हा एवढा पाणी म्हटलं खाली किती असत तर बघा. हे आता तरवत तयार झालो ना की एका बांधतात आणि मग खाली वाडीत पाणी जाता तरव्यासाठी. आज खरो पाऊस लागलो ह्या वर्षी, तो मुसळधार, अति मुसळधार लागलो. वाट पण काय राहिली नाही पहिल्यासारखी, एकदम हेच झाला सगळं.
बाबा भरपूर पाणी इला. हे बघा किती पाणी इला. हे बघा, भरपूर म्हणजे भरपूरच इला पाणी. आणि इकडे गोट्यांची हा खोईन लावची जागा. हे बघा त्यांचे खोईनी आहेत गेल्या वर्षीचे. हे बघ, हे त्यांचे गेल्या वर्षीचे खोईनी आहेत, त्यांनी हयच ठेवला नाही. हे बघा किती वाहता बघा काय स्पीडने पाणी. हे बघा मोठं लोंढ जिल्हो हा, जोरात वाहता पाणी. चला आता वरती जाऊया बांधात आणि थंय बघूया कितीचा पाणी येईल आता. तर मित्रांनो खाली बघलास तुम्ही, भरपूर म्हणजे भरपूर पाणी येईल. आणि ह्या वर्षी तो पहिलोच तुफान पाऊस लागलो हा. तर आता तिकडे वरती जाऊया, म्हणजे मी खोईन लावत आहे. आणि काय होतं तर सकाळीच त्याला भाळा काढून ठेवलेला होता आणि तो सगळा गेला असता वाहून. पण बघूया, लयच मोठो पाऊस लागलो हा. चला थंय जाऊया. मासेमारी तर काय करूच शकत नाही कारण भरपूरच पाणी आहे. तर आता जाऊया आतमध्ये. करवंदाच्या झाडी ना भरपूर आहेत, त्यामुळे छत्री अडकता. आणि आता सगळं गच्च झाला एकदम. पाण्याचा आवाज बघा किती येता, भरपूर म्हणजे भरपूरच पाणी येईल आहे बघा. याच्या आधीच्या व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा किती पाणी दाखवलं येतं, आणि आज बघा, हे बघा एवढ्या जोरात पाणी वाहता बघा. दगड बिगड सगळे गेले वाटतं वाहून. वरती बघा बांध किती भरलो आणि अजून याच्यापेक्षा पाणी वाढतला. तरी समोरचे चिरे ते राहिले थैले मी लावलेले. एवढा जर खोईनीच्या टायमिंगला येईल तर लावूकच नको. एक वर्ष असाच झालेला, मी आणि तो फसलेला होता पहिला डे. बांध बघा किती भरलो हा, पूर्ण टायट भरलो हा. खाली बघा किती वाहता.
भरपूर म्हणजे भरपूर पाणी येईल. हय मधी पहिल्याने जाऊ शकत नाही आता, हय ना जाऊ गोत खाली डायरेक्ट. हे सगळा काताळा. तर चला आता भरपूर पाणी येऊ लागला, वाढव पण लागला, तर जाऊया आहे ना. तर मित्रांनो आता आम्ही बांधाच्या वरच्या साईडला येला. तर बघा म्हणतो माझ्यासोबत. तर आता है ना तुमका पाणी दाखवतोय किती, आता किती पाऊस लागलो त्याच्यावर ना बघा तुम्ही. पण त्यात ह्या भरला बघ किती बया.
हयता काय करा.
तर हय बघू शकतास, ह्या बघा इकडे बघा किती पाणी येईल आता. पण त्याकडे भीत कशा भीत की ह्या बघा बांध बघा किती टाईट भरलो आहे बघा, कसला पाणी इला बघा. कालचा नेणारा सगळा म्हणते आज वाहू ना.
हम्म.
तर असेच आम्ही आता पुलार जाता. हे बघा जादू जादू, ए जादू अकडे बघ, तो बघा तिकडे बघा काय भरला आता बघा.
तर चर फुल भरलो.
सर मरून दे तर तकडे बघ खरी आहेत किती भरला आता.
हम्म.
अकडनं जाऊया ये दाखवतोय. तर मित्रांनो खरी तकडची पूर्णच भरली हा. आणि हे चरब म्हणते हा पुरोच भरलो आहे बघ.
हम्म.
भीत की म्हणते तू पाणी हा, भीती वाटता
मग.
<laughs> भीत
हम्म.
हो तो तकडे बघ काय भरला आता. कारण खरी खरी बघा किती भरली या, लय म्हणजे लय भरली आहे बघा.
सगळे बघ.
ह्यो चर बघा कसलो वावता. बाबूचो एक वर्ष प्रोजेक्ट केलेला खोयनीसाठी, तुमका दाखवतोय. थंय आता पाणी जायत नसतला, एवढं हूर येत तेव्हा थंय ना पाणी जाय, म्हटलं तो काय उपयोगाचो नाही. तर असेच आम्ही आता चरावर जाता पाणी बघूसाठी. तरी हुराली वाटता येली नाही, पाणी जायचंच नाही. पण त्याच्यावर थांब, भीती भीती वाटत असत तर भरली आहे तरी बघा. हा बघा थंय आम्ही ना भाळा लावलेला, ही बघा अशी चरी आहे इसून, थंय कोईन लावायची. पण आता सगळाच ह्या झाला. आणि पहिला ते पाणी बघा किती हरल्या तिला, मरणाचो हौर इलो आजा. तो व्हाळ तिकडे या तो बघा, ती तुमका भिंत दिसता ना त्याच्या त्या साईडला व्हाळ हा, तरी पण या खरीत ना किती पाणी जाता बघा.
तर चला आता पुलावर जाऊया आणि बघूया. तर मित्रांनो आता आम्ही चरावर येईल. तर बघा चरावर किती पाणी आता पूर्ण भरला. वरना जायत नाही वाटतं म्हणत्या, एवढा नाही इला मोठा.
वरना नाही जायचं आज.
हे बघा किती भरला पाणी. ते मासे मारू आज त्यांका काय गावणार नाही तर या ते मासेमारी पण चालू आहे समोर. तुमका मी ना पाणी दाखवते आणि जाते. आता वाजले पण भरपूर. तर इकडे खाली ऊस आहे सगळं. म्हणते वाटता बघ किती पाणी.
हम्म.
उडी घालशी पेवशी, अरे पेव.
नाही नाही.
तर बघा मित्रांनो किती पाणी भरला आता आतमध्ये पूर्ण. हे बघा जरासाठी राहिला वरती येऊ का. तर मित्रांनो हे बघा जरासा राहिला पाणी, किती आहे बघा पाणी, एकदम भरपूर म्हणजे अफाटच पाणी येईल. रस्त्यावर जाण्यासाठी किती राहिला बघ. तर आज किती पाऊस लागलो असं तो बघा त्या मनानं, भरपूर म्हणजे भरपूर पाऊस लागलो. तर मित्रांनो ही तुमका थोडक्यात पावसाची अपडेट होती, म्हणजे किती आज पाऊस लागलो तो. तर व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर आपल्या कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.